या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
गुरुवारी चार डिसेंबर रोजी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराच्या जयघोषामध्ये लाखो भक्तांच्या उपस्थितीमध्ये श्री क्षेत्र गाणगापूरच्या दत्त मंदिरामध्ये दत्त महाराजांचा जन्मोत्सव मोठ्या भक्तिभावात पार पडला. आकर्षक फुलांनी सजवलेल्या पालखीमध्ये दत्त महाराजांची मूर्ती ठेवण्यात आली होती. या जन्मोत्सवानिमित्त मंदिरामध्ये विविध कार्यक्रम पार पडले. दत्त जन्मोत्सवानिमित्त मंदिरामध्ये पहाटे तीन वाजता काकड आरती, साडेपाच वाजता पादुका आरती करण्यात आली. तसंच दुपारी बारा वाजता लाखो भक्तांच्या उपस्थितीमध्ये दत्त जन्मोत्सव पार पडला. यानंतर दत्तयाग हा कार्यक्रम देखील संपन्न झाला. दुपारी प्रसन्न नागेश भट्ट पुजारी यांच्यातर्फे दत्त गुरुचरणी महानैवेद्य अर्पण करण्यात आला. तसंच दुपारी भंडारा हा कार्यक्रम देखील पार पडला. या प्रसंगी मंदिराचे सचिव प्रियांक पुजारी, मंदिर आणि एक्झिक्युटिव्ह अधिकारी शिवकांत अम्मा यांची प्रमुख उपस्थिती होती. या महोत्सवामध्ये कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा, महाराष्ट्र आदी राज्यातून भक्तगण मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या बातमीचं संकलन केलंय संजय कुलकर्णी यांनी.